Khadakwasla विधानसभा मतदारसंघात येत असलेल्या warje भागातील माई मंगेशकर रुग्णालय चौकाजवळील ओढ्यावरील पुलावर गरज नसताना केलेले डांबरीकरण आणि warje highway चौकातून वडगावकडे जाणाऱ्या रस्त्यावर जोशी वडेवालेजवळ केलेल्या नवीन पुलाच्या रस्त्याला अवघ्या दोन महिन्यात शेकडो खड्डे पडलेत. त्यामुळे रस्ता खचला देखील आहे. या कामाची चौकशी करावी, प्रसंगी अधिकाऱ्यांवर कारवाई करावी अशी मागणी आमदार bhimrao tapkir यांनी केली आहे. पाहूयात काय म्हणाले आमदार bhimrao tapkir.
हायवेला अण्णा मोठ्या प्रमाणावर खड्डे पडलेले आहेत अनेक ठिकाणी आणि त्याच्यामुळे अपघात होत आहेत नित्याचे. त्याच्याबाबत आपली काय हायवे प्रशासनाची चर्चा झाली?
नाही, आता हायवेला जे आपण सांगताय खड्डे पडलेले आहेत ते संबंधित अधिकाऱ्यांशी मी बोललो, त्यांनी त्वरित त्या ठिकाणी ते खड्डे जे पडलेले आहेत ते बुजवण्यासाठी सांगितलेले आहे आणि उद्यापर्यंत दोन दिवसात ते खड्डे त्या ठिकाणी बुजवले जातील. खरं तर पावसाळा पड असल्यामुळे त्या ठिकाणी जे खड्डे पडत आहे, परंतु त्या ठिकाणी अधिकाऱ्यांना सांगितलं जरी पाऊस पडत असेल तरी सुद्धा मुख्य हायवेला पडणारे खड्डे हे तुम्ही त्या ठिकाणी रात्री त्या रात्रीमध्ये भरून घ्यावा, जेणेकरून भविष्यकाळामध्ये कोणत्याही प्रकारचा अपघात त्या ठिकाणी होऊ नये.
warjeच्या इथं स्पंदनच्या समोर एक नवीन आत्ता डांबरीकरणाचा रस्ता केला होता यांनी, तो पूर्ण उखडलाय. जोशी वडेवाल्याची इथं नवीन रस्ता केला, जो नवीन ब्रिज ओपन केला तो रस्ता पूर्णपणे खचलाय. यांच्या क्वालिटीमध्ये काय प्रॉब्लेम आहेत का, असं काय वाटतं का? काय अशी यांच्या अधिकाऱ्यांची चौकशी, ठेकेदारांची चौकशी व्हावी अशी नागरिक मागणी करतायत. तुमचं काय मत?
नाही, जर त्या प्रकारचं काम होत असेल, क्वालिटी जर बरोबर नसेल किंवा रस्ता त्या क्षमतेने जर होत नसेल किंवा रस्ता खचला असेल तर संबंधित अधिकाऱ्याची चौकशी केली जाईल. त्यामुळे आपण तशा पद्धतीची मागणी त्या ठिकाणी करू. प्रकल्प अधिकारी या ठिकाणी कदम साहेब आहे, मी कदम साहेबांना सुद्धा आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो की साहेब, ज्या कॉन्ट्रॅक्टरने जर काम खराब केलं असेल तर तशा अधिकाऱ्यावर सुद्धा आपण कारवाई करावी, जेणेकरून तो रस्ता जो झालेला आहे, जो खराब झालेला आहे, पुन्हा चांगल्या प्रतीचा रस्ता होण्यासाठी आपण त्या ठिकाणी मदत केली पाहिजे.